बीडमध्ये आठशे महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या, महिला आयोग काय झोपला आहे का? काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांचा संतप्त प्रश्न. रिक्षा भाडेवाढीला मंजुरी मिळाल्यानंतर सव्वीस हजारांहून अधिक रिक्षाचालकांचे मीटर्स अद्ययावतीकरण अपूर्ण, मुजोर रिक्षाचालकांना ठाणे प्रादेशिक परिवहन विभागाकडून प्रतिदिन दंड आकारणार. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल आणि पारोळा तालुक्यात मुसळधार पावसाचा हाहाकार, त्यामुळे जनजीवन विस्कळीत. पुणे पोलिसांकडून तब्बल एकशे चाळीस पिस्तुलांचे परवाने रद्द, तर काहींनी नूतनीकरण न केल्यामुळे परवाने करण्यात आले रद्द. संविधान आणि सर्वोच्च न्यायालयाचे नियम पायदळी तुडवून सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचा पैसा लाडक्या बहिणींसाठी वापरला, यशोमती ठाकूर यांनी सरकारवर केला हल्लाबोल. शशांक हगवणे याच्या अडचणीत आणखी वाढ होणार, चाकण पोलीस स्टेशनमध्ये आर्थिक फसवणूक केल्याबाबत गुन्हा दाखल, पोकलेन मशीनच्या भाड्याचा चेक बाउन्स केल्याची पोलिसात तक्रार. बीड शहरातील साठे चौकात किरकोळ कारणावरून दोन गटात वाद, वादातून एकमेकांवर धारदार शस्त्रानं हल्ला, या घटनेत चार जण जखमी. कोल्हापुरात दोन गटात तुफान हाणामारी, हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी अठरा आरोपींची काढली धिंड, आतापर्यंत बावीस जणांना करण्यात आली अटक. राज्यातील वनाच्छादनाची टक्केवारी वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानाअंतर्गत राज्यात दहा कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. कल्याणमधील शिवकालीन ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत कोसळली, काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप, आमदार विश्वनाथ भोईर यांनी ठेकेदारांना विचारला प्रश्न.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.